नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती विज्ञान. अनुवांशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? DNAमुळे अनुवांशिकता सूचित होते. डायबेटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? शर्करा डायबेटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील नियंत्रणात राहत नाही. खालीलपैकी कोणत्या धातूंमधील विद्युत वाहकता कमी ते जास्त क्रमानुसार असते? Al, Cu, Ag या धातूंमधील विद्युत वाहकता कमी ते जास्त क्रमानुसार आहे. ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? अल्ट्राव्हायोलेट क्ष-किरण ओझोन वायूच्या थरामुळे पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. राष्ट्रीय विषाणू संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? पुणे येथे राष्ट्रीय विषाणू संस्थेचे मुख्यालय आहे. जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? चार्ल्स डार्विन यांनी जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. E = mc² हा सिद्धांत कोणी मांडला? आईन्स्टाईन यांनी E = mc² हा सिद्धांत मांडला. खालीलपैकी कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप कोणता आहे? हिरा कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे. हायग्रोमीटर हा कशाचे मापक आहे? हायग्रोमीटर हा आर्द्रता मापक आहे. गोबर गॅस संयंत्रामधून कोणता वायू मिळतो? मिथेन वायू गोबर गॅस संयंत्रामधून मिळतो. खाण्याचा सोडा म्हणजे काय? योग्य पर्याय निवडा. सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा आहे. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? रक्तक्षय हा रोग लोहाच्या कमतरतेमुळे होतो. समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते?
फॅदम हे समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण आहे. आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज कोणत्या प्रकारची असते? AC प्रकारची वीज आपल्या घरामध्ये पुरवण्यात येते. समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? सोनार तंत्रज्ञान समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरतात. पेशीच्या अनियंत्रित व असामान्य वाढीमुळे कोणता रोग होतो? कर्करोग हा रोग पेशीच्या अनियंत्रित व असामान्य वाढीमुळे होतो. ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? डोळे या अवयवास ग्लुकोमिया हा रोग होतो. न्यूट्रॉनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? चॅडविक या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध लावला. फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे. सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश पोहोचण्यास किती वेळ लागतो? 8 मिनिटे 20 सेकंद एवढा वेळ सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश पोहोचण्यास लागतो. खालीलपैकी कोणती गुणसूत्रे पुरुषांमध्ये आढळतात? XY ही गुणसूत्रे पुरुषांमध्ये आढळतात. इन विट्रो फर्टिलायझेशन IVF म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी चा जनक कोण? रॉबर्ट एडवर्ड्स हे in vitro fertilisation IVF test tube बेबीचे जनक आहेत. खालीलपैकी कोणते जीवनसत्व निकोप दृष्टीसाठी आवश्यक आहे? अ जीवनसत्व हे निकोप दृष्टीसाठी आवश्यक आहे. थंड प्रदेशात वातावरणाचे तापमान 0 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी होऊन सुद्धा तेथील जलीय सजीव जिवंत राहतात, याचे कारण कोणते आहे?
पाण्याचे असंगत आचरण या कारणामुळे थंड प्रदेशात वातावरणाचे तापमान 0 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी होऊन सुद्धा तेथील जलीय सजीव जिवंत राहतात. मनुके तयार करण्यासाठी कोणत्या फळाचा वापर करतात? द्राक्ष या फळाचा वापर मनुके तयार करण्यासाठी वापरतात. खालीलपैकी कोणता माशाचा प्रकार नाही? ऑक्टोपस हा माशाचा प्रकार नाही. गलगंड हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? आयोडीन या क्षाराच्या अभावामुळे गलगंड हा रोग होतो. खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? हिरा हा सर्वात कठीण पदार्थ आहे. H1N1 हा विषाणू कोणत्या रोगाशी संबंधित आहे? H1N1 हा विषाणू स्वाईन फ्लू या रोगाशी संबंधित आहे. सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? खाण्याचा सोडा या नावाने ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.